बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमच्या जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही तुमच्या जीवनात चांगल्या निर्व्यसनी व यशस्वी माणसाच्या जीवनात राहिले तर तुमच्या जीवनाचं आणि त्यांच्या जीवनात सोनं होऊ शकतं. आणि जर तुम्ही वाईट माणसाच्या व कार्य करणाऱ्या माणसाच्या नादी लागले तर मात्र तुमच्या जीवनाचा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत होतं. त्यांच्याकडं थोडीफार शेती होती, परंतु त्यांच्या आईवडिलांना असं वाटत असे की आपण जे काबाड कष्ट करतो हे आपले काबाड कष्ट आपल्या मुलांना करू नये, म्हणून आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण घ्यावं, उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन मोठ्या पदावर जावं आणि कुटुंबाचं, समाजाचं आणि स्वतःचं नावसुद्धा करावं, स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं नावसुद्धा करावं आणि गावाचं सुद्धा त्याच्यानंतर नाव करावं असं त्यांना वाटत असे. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपण दोन्ही मुलांना शाळेमध्ये शिकवू आणि मोठ्या पदावर नेऊ. मग लहानपणापासूनच त्यांना योग्य मार्गदर्शन करू लागले, त्यांना सगळे करू लागले, त्यावर लक्ष देऊ लागले, चांगलं वाईट व्यसनाच्या कार्याच्या सगळे करू लागले, म्हणजे मार्गदर्शन बुवा यांना असं होते, त्यांना तसं होते, म्हणजे चांगला संस्कार करू लागले. असे दिवसामागून दिवस गेले, जरा थोडेफार मोठे झाले, पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात, चौथी पाचवी वर्गात गेले. चौथी पाचवी वर्गात गेल्यानंतर त्याच्या आईवडिला थोडेफार मध्यमवर्गीय असल्यामुळे यांना आईवडिलांना काबाड कष्ट करण्याची वेळ येऊ लागली. मग हे शेतामध्ये गेले की त्यातला एक मुलगा मस्त मस्त शाळेत जाऊ लागला, दुपार एक मुलगा मस्त शाळेत जाऊ लागला, शिकू लागला आणि जे शिक्षक शिकवतात त्याचा आदर्श घेऊ लागला. असंच आपण शिकवायला पाहिजे, आपण असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, असं करू लागला आणि त्यांचंच अनुकरण तो करू लागला. त्याचं पाहून तो अभ्याससुद्धा करू लागला. आणि दुसरा मात्र वडील शेतात आपले दुपारून घरी राहायचा, वडील तोपर्यंत शाळेत जायचा आणि दुपारून घरी राहायचा आणि गावामध्ये मत्ते, पटका, बिड्या ओढणाऱ्या माणसाचं अनुकरण करू लागला, त्याच्यासोबत मैत्री करू लागला. म्हणजे पत्ते खेळण्यासोबत जाऊ लागला. मग त्यातलं घरातलं नेणं, कधी विकणं, त्याच्या आता ते शाळेत असल्यामुळं त्याच्याकडे पैसा आला नव्हता. मग घरातले माल काही न्यायचा, थोडंफार विकायचा आणि पत्त्याच्या डावावर बसणं किंवा एखादं बीट कोणी बीड भरायला त्याचं अनुकरण करणं, असं तो करू लागला. असं करता करता आईवडिलाचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं, कारण बुवा त्याच्या आईवडिलाला असं असतं की बुवा आपण दोन्ही हे करायचं. आणि ते काय करायचा मुलगा, त्याचा एक भाऊ अभ्यास करायचा, हे पण अभ्यास करायचा, त्याचा भाऊ थोडंफार पुस्तक घ्यायचा, म्हणजे अभ्यासाचं प्रदर्शन दाखवायचा आणि दुसरीकडे त्याचं लक्ष नव्हतं, असं तो करत होता. आणि दुसरा मात्र अभ्यास करत होता. आईवडिलांना एकटा तो पुस्तक वाचत होता, नुसतं पुस्तक घेत होता तो भावाचा भाऊ. आणि आईवडील नसलं की मात्र वाईट व्यसनाच्या नादी लागला. अशा दिवसामागून दिवस गेले. आईवडिलाच्या एक गोष्ट लक्षात आली, सांगितलं त्या एक जणांनी की बाबा तुमचा मुलगा असं असं करतो, हे असं करतो. त्या मुलाने सांगितलं स्वतः, म्हणजे त्याच्या एका भावाने सांगितलं, परंतु भावाच्या त्याच्यावर आईवडिलांना लक्ष दिलं नाही. कारण आईवडिलाला असं असतं की आपण त्यावर चांगले संस्कार करतो, चांगलं सांगतो की आपलं ऐकल आणि मोठा मुलगा कसं करतो तसं ह्या सुद्धा करत असेल. कारण मोठा मुलगा अभ्यास करत होता, चांगलं हे करत होता, बोलत होता, वागत होता. परंतु मुलांना सांगून सुद्धा, मोठ्या मुलांना सांगून सुद्धा लहान मुलांना त्यांना हे वाटलं नाही. मग जेव्हा बाहेरच्या माणसाने सांगितलं आणि प्रत्यक्ष वडिलांना दाखवलं की पहा तुमचा मुलगा असं असं करायला आहे, पत्त्यावर डावावर बसला, बीड ओढायला आणि दारूसुद्धा प्यायला असं सांगितलं, प्रत्यक्ष दाखवलं, तेव्हा वडिलाच्या लक्षात आलं. मात्र तेव्हा मात्र सगळं वेळ निघून गेली होती आणि कारण तो पक्का व्यसनाधीन झाला होता. आणि दुसरा मात्र मस्त यशस्वी झाला, म्हणजे शिकून सरून त्याने D.Ed केलं आणि D.Ed करून तो नोकरीला सुद्धा लागला. आणि दुसरा मात्र असाच व्यसनाधीन होऊन त्याचं आयुष्य आणि भविष्य खराब झालं. म्हणजे त्याला मोठ्या मोठ्या पदावर हे गेला, शिकून शिकून पुढे गेला आणि ह्या मात्र घरीच राहिला आणि याच्याकडे सगळे गेला, वाया गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर तुम्ही चांगल्या माणसाच्या सोबत राहिले, चांगल्या माणसाचं अनुकरण केलं तर तुमचे अनुकरण केलं आणि त्याच्यासारखी कृती केली तर तुमच्या जीवनाचं सोनं होऊ शकतं. आणि जर तुम्ही वाईट माणसाच्या सोबत राहिले, त्याचं अनुकरण केलं आणि त्याचं हे जर केलं तर मात्र तुमचं आयुष्य भविष्य खराब होऊन तुमच्या जीवनाचा सुद्धा सत्यानाश होऊ शकतो. एवढं ठिकाणी सांगितलं बंधूंनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा, त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा. सांगा असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगतो. धन्यवाद पुन्हा व्हिडिओ.